नमस्कार शेतकरी बंधूं मी शरद सूर्यवंशी मी कोठरे प्रगतीशील शेतकरी श्री विजय वामन चव्हाण यांच्या वांग्याच्या शेतामध्ये उभा आहे त्यांनी हनुमान जयंतीदिवशी साधारण एप्रिलमध्ये हे वांग लावलं होतं आपलं इंडिया गेटचं प्रोडक्ट भूहस्त्र आणि ग्रोमॅजिकच्या त्यांनी काही स्प्रे घेतलेले आहेत आपण त्यांना विचारतो काय सांगणार वांग्याला किती स्प्रे घेतले तुम्ही तीन ती स्प्रे घेतले आणि भूअस्त्र किती वेळ दिलं होतं दोन वेळेस काय सांगणार बोस्टर आणि ग्रो इंडिया आपल्या कमाल काय सांगणार थोडक्यात एकदम व्यवस्थित आहे फुटवा एकदम जोरात आहे परत तीस क्वालिटी क्वालिटीत काही बदल पडला नाही काय नाही एकदम साधारण या वांग्याला साधारण तुम्ही सहा ते सात महिने झालेले हो आणि सहा ते सात महिन्यामध्ये असा नवीन फुटवा तुम्ही याच्या आधी कधी पाहिला आहे कधीच नाही कधीच नाही नाही म्हणजे पहिल्यांदा असा फुटवा पाहिला दिसतोय फक्त ग्रो मॅजिकने झालाय अच्छा फक्त ग्रो मॅजिकने झालाय ग्रो मॅजिकने आणि बोस्टर कमाल हो म्हणजे तुम्हाला काय सांगा याच्यामध्ये नवीन काय सांगणार शेतकऱ्यांना काय म्हणजे असं की ग्रो मॅजिक मारून येणार जागावर म्हणजे बघ कळी लगेच फुल म्हणजे पाती एकदम फ्रेश हे सगळं सांगत आहे औषध मारून अच्छा दादांचा म्हणण्याचा विषय असा आहे सहा महिन्याचे वांगे झाल्यानंतर साधारण इतका फोटोवर राहत नाही नवीन इतका फ्रेश फोटोवर राहत नाही मित्रांनो ना क्वालिटी बघू शकता वांग्याची क्वालिटी बघू शकता क्वालिटी बघू शकता वांग्याची तर एक नंबर असं एकदम क्वालिटीचं वांग आहे सहा महिन्याचं झाड झालंय तरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो फुटो आहे ना हा सहा महिन्याच्या वांग्याला पण तसाच टिकून आहे त्या हिशोबात टिकून आहे साधारण वांगी किती रोज तोडता का तुम्ही हो रोज रोज किती कॅरेट सात कॅरेट सात कॅरेट रोज आणि म्हणजे रोज सहा महिने म्हणजे किती दिवसापासून सुरू झालाय वांग्याचं फळ तुम्हाला साधारण सहा महिने झालं सहा महिन्याचं जाऊन झाले ना ते सहा महिने लावून झाले म्हणजे ते एक महिना सोडून द्या हा पाच महिने पाच महिने साधारण किती उत्पन्न घेतलं साधारण तरी पाच महिन्यात राहत सात कॅरेट झाले आता चार पाच लाख रुपये चार पाच लाखाचं उत्पन्न घेतलं आणि किती गुंठ क्षेत्र गुंठे मित्रांनो पंधरा मध्ये आज चार ते पाच लाखाचं उत्पन्न रोज वांगे तोडून साधारण सात ते सात कॅरेट साहेबांनी वांगे तोडलेले आणि रोज तोडलेले फक्त तो इंडिया ग्रुड ची कमाले साधारण पंधरा मध्ये तुमचं चार ते पाच लाखाचं उत्पन्न ते बी अवघ्या पाच ते सहा महिन्यामध्ये ही फक्त आपल्या इंडिया कमाल ची म्हणून आम्ही सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो आपले इंडियाकडे प्रोजेक्ट वापरा आणि सुखी आणि समृद्ध शेती करा जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र